Good morning YouTube family. आता तुम्ही विचार करत असाल की मी एवढ्या सकाळ सकाळी कुठे चाललो आहे. तर सकाळ सकाळी म्हणजे 4:30-5 वाजलेत आत्ता आणि मी चाललो आहे रानामध्ये. तर तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल की आपण विहिरीमध्ये मोटर सोडलेली आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही तो व्लॉग बघा, कारण गावाला कसं असतं की रानात मोटर वगैरे ठेवली किंवा पाईप अंतरला तर ते चोरीला जाण्याची भीती असते. तर मी चाललो आहे आत्ता रानामध्ये आणि चेक करणार आहे की कोणी तिथे आहे की आपली मोटर आहे की नाही. तसं तर मी आपली गाडी घेऊन जाणार होतो, पण गाडीला सकाळी सकाळी प्रॉब्लेम आला. डिझेल इंजिन आहे, ते लवकर चालू होत नाही. सो ती गाडी चालू झाली नाही. सो मी आता चालत चालत जाणार आहे रानामध्ये. तर बघूयात आपल्याला रस्त्यामध्ये काय काय भेटतं आहे. सकाळचे वाजलेत 5. मी चाललो आहे रानामध्ये. तर मी रानामध्ये का चाललो आहे ह्याचं कारण तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये कळालं असेल, कारण आपण अंतरली आहे वायर आणि विहिरीत टाकली आहे मोटर. सो या गोष्टी जातात चोरीला. आता माझा काय प्रॉब्लेम झाला आहे की गाडी चालू होत नाही आहे आणि इथून अंतर आहे जास्त शेताचं. मला हा इथून तरी 20 एक मिनटं, 20-25 मिनटं इथून रानापर्यंत जायला लागतील आणि तिथून 10 मिनटं आत जायला लागतील, कारण इथून तिथं हा रोड जर म्हणलं त्या साईडला जातो रानाकडे आणि तिथून आतमध्ये आपलं शेत. सो ही नदी आहे बरं का. काय करणार आता, गाडी चालू होत नाही आहे. तिला काय प्रॉब्लेम आला आहे मला कळत नाही आहे, कारण कोल्ड स्टार्ट केली तरी पण ती होती कोल्ड स्टार्ट, पण ती आज कोल्ड स्टार्ट पण होत नाही आहे. सो मी बघणार आहे आता काय होतं. पूर्ण अंधार आहे. मला जायचं आहे तर रानामध्ये. इथे एक गाडी का थांबली आहे रस्त्याला? ॲक्सिडेंट झाला हिचा.
काय झालं मित्र? काय झालं?
ॲक्सिडेंट झाला रात्री.
बाजूला घे गाडी, रस्त्यालाच लावली रे. मी म्हणलं काय झालं, थोडीशी दाबून घे की गाडी येते रे जोरात मागून.
चालवत नाही ना.
चालूच होत नाही का? इथंच झालं का ॲक्सिडेंट? तो तेव्हा पाच बीस लाव ना मग मागून गाड्याच्यात मोठ्या मोठ्या जोर जोरात. ते आत्ता गाडी आली जोरात मागून, म्हणलं काय झालं या गाडीला. हा का? मागे गाडीचा ॲक्सिडेंट झाला. मी आत्ता कुठे आलोय? साईबाबा मंदिराच्या इथे. इथून आज जायचं आहे मला. इथं आता काहीतरी कार्यक्रम चाललाय साईबाबा मंदिरात. 5:45 वाजत आले. मी निघालेलो 5:15ला. इथे यायला मला एवढा वेळ झालाय. 5:45 म्हणजे तर तुम्हाला सांगतो हे 6 वाजूनच गेलेत. आणि आत्ता कुठे मी चाललोय रानात. इथून आत जो रस्ता जातो तो रस्ता एक 10-15 मिनिटाचा आहे. काय वातावरण झालंय भारी. अरे कॅमेऱ्यावर काय येतंय मला तेच कळत नाही. हे हे हां हां हे I think flash लाईटमुळे येतं इथे, कारण मी लावलेत कॅमेरा लेन्सेस प्रोटेक्शनसाठी. हे अशा आवाज येत असतात रानामध्ये. असतं तर काय नाही, पण त्या आवाजामुळं टोटल फाटून जाते माणसाचे. व्लॉग बघत जावा तुम्ही आपले. ह्याच्या आधीचा पण बघा, त्याच्या आधीचा बघा, त्याच्या आधीचा बघा, आपले शेतीवरचे व्लॉग बघा आधीचे. तर पुण्यात जाऊन मी ट्राय करेल, ट्राय नाही करणार म्हणजे करणारच आहे, तिकडे जाऊन व्लॉग शूट करायचं. असा कॉम्प्लेक्स येतो, असा नर्वसनेस येतो की लोक आपल्याकडे बघतायत आणि आपण असं तोंडासमोर असा असा कॅमेरा धरून चालतोय नुसता. लोकांची पिकं. You wanna see my safety? That's my safety. Any time माझ्यासोबत असणारा माझा जीवलग मित्र. And I know how to use it very well. That's why I don't care about any fear.
तसे पण 6 वाजत आलेत, लोक जागे असतात त्या टायमिंगला. पण मी प्रॉब्लेम काय झाला, मी निघालेलो 4:45 वाजता, पण ती गाडी काय चालू होत नव्हती. तिथे मला 5:15 झाले, खूप वेळ गेला तिथं. म्हणलं जाऊ दे, आपलं वर्कआउट पण होत नाही आहे गावाला आल्यापासून, त्याच्या आधी पण होत नव्हता काही दिवस. सो म्हणलं आता झालीच आहे गाडी बंद तर मग जरा व्यायाम होईल आपला. मग घातले शूज आणि निघालो मस्तपैकी. एकदाच आलोय रानात, सारखे मागून आवाज येतात जसं की कोणतरी चालतंय आणि झाडातून कोणतरी येतंय. पर हम डरेंगे नहीं, हम पीछे देखेंगे और वापस चलते बनेंगे. ज्वारीला पाणी दिलं ना एकदा आज, तर ही ज्वारी उठल जरा. बघूयात विहिरीवर मोटर आहे का गेली चोरीला. चोरीला गेली असेल तर मग आपण काही करू शकत नाही त्याला. पाईप पण इथेच आहे, तिथं आवाज येतो. कालच्या पहिल्या ह्याच्या आधीच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल. बघूयात वायर आहे का तिथे, इथे दाव. डायरेक्ट गावातच शिरायचं, बघायचं नाही मागं पुढे, जे काय होईल ते पुढचं पुढे बघितलं जाईल. ही आपली वायर 3 फेजची, जी अजून कनेक्ट केलेली नाही. आज तो इलेक्ट्रिशियन येईन, कनेक्ट करल. विहिरीचं काम करूया आणि पाणी देऊयात आपण ज्वारीला आज. आता आलो जर रानात एवढं लांब, तर मी मस्तपैकी तिथं आता थोडासा व्यायाम करतो, वर्कआउट, जेणेकरून मी राहीन फिट आणि तुम्हाला भेटेल जरासं कॉन्टेंट. मी ह्या ढिगाऱ्यावरून खाली उतरतो यार, आपटलो तर लय घाण जाईल. हमारे ही दावे में पाय अटक गया था हमारा, अभी काय करे, हमारी चुकी है. हे आपल्या मित्राला इथे ठेवूयात.
हे पण इथे ठेवूयात. आणि मी करतो थोडासा वर्कआउट आणि आता डायरेक्ट नाश्ता करूयात आपण. ह्याच्यानंतर थोडं वर्कआउट करून घेतो मी. शूट करायला इथं काय नाही असं ठेवण्यासारखं. या पार्टमध्ये करतो मी वर्कआउट. तसं रेस्ट करायला काय नाही आहे. आणि आपला फोन आहे नवीन, सो मी असं कुठं पण ठेवणार नाही आहे फोन. आरामात इथं असा ठेवणार एका साईडला स्क्रीनवरती, कारण स्क्रीन गार्ड आहे, कॅमेरा लेन्सला स्क्रॅच आणायचे नाही आहेत. सो मी असंच स्क्रीनच्या साईडने खाली ठेवणार आहे इथे. सो मी आधी वर्कआउट करतो आणि डायरेक्ट मग घरी गेल्यावर नाश्त्याला भेटूयात आपण. ओके, तर मी जातो घरी आणि नाश्ता करतो. वर्कआउट झाला आहे माझा. मी आलतो खरं तर मोटर आणि वायर बघायला, पण वर्कआउट पण केला, कारण मागच्या वेळेस पण गावाला आलो होतो ना, त्यावेळेसपासून माझं वर्कआउट नीट प्रॉपर होत नाही आहे. जिम पण बंद आहे, सगळंच बंद आहे, म्हणजे डाएट पण होत नाही आहे. आणि इथं आल्यावर तर काय डाएटचं नाव काढायचं नाही, कारण तुम्ही बघताय मी एकटं जेवण करून खातोय. काल रात्री मस्तपैकी पनीर बनवलं होतं मी. पनीर खाल्लं, आज नाश्त्याला पण तेच पनीर. थोडंसं दुपारसाठी उरवून ठेवायचं. आता मी एक काम करतो, नाश्त्याला दूध घेतो, दूध आणतो आणि दूध पितो, म्हणजे ती भाजी होईल मला दुपारसाठी. मग संध्याकाळच्या जेवणाला काहीतरी दुसरं बनवतो. चला मग बघूयात आज दिवसभरात काय होतंय. आहे की अशी आहे की इथून डायरेक्ट या गावातच चालत काय होत नाही, डायरेक्ट पाय टाकायचा. आता वाजले 11:30. आपला मित्र आत्ता आलाय कनेक्शन करायला. हा इथेच ओपन मध्ये ठेवायचं आपल्याला. बोर्ड फिट करून तिकडे आकडा टाकायचा आपल्याला. चार्जिंग कमी असल्यामुळे मला जास्त शूट करता येत नाही. तिकडचं कनेक्शन करून इकडं आलं होतं. हे कनेक्शन करतोय तो. हे मेन कनेक्शन, इथून करंट येणार तिकडच्या मोटरला. लांब आहे बरं का, तसं वायर लय लांब ओढून आणले आम्ही तिकडे.
चार्जिंग आहे 2च%. बघू, असेल नशिबात तर आपल्याला पाणी देताना शूट करता येईल, नाहीतर मग राहिलं आजचं. मग काय, मग डायरेक्ट पुढच्या ज्वारीला, नाहीतर पुढच्या कोणत्या तरी पिकाला. आवा बॅड लक असं म्हणता येणार नाही. हां बरोबर आहे, चार्जिंग संपलं होतं आपलं, पण एक हिला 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 आहे ना, हिला हे खायचे. भूक खूप लागलेली, रात्री जेवलं होतं, त्याच्यानंतर सकाळी फक्त थोडं दूध पिलं होतं आणि कनेक्शन करायला गेलो. मला तुम्हाला पाणी दाखवायचं होतं पण पाणी दाखवता आलं नाही. सो हे पहिलं खाली ठेवतो. पाणी दाखवता आलं नाही कारण आपलं चार्जिंग लगेच संपलं. पण बॅड लक नाही म्हणता येणार. उद्यापासून रात्री 10 ते 5पर्यंत पाणी येणार आहे, म्हणजे रात्रीचं लाईट सुरू होणार आहे. सो उद्या रात्री 10 वाजता आपल्याला परत पाणी द्यायला जायचं आहे आणि त्यावेळेस मी ट्राय करेल की तुम्हाला सगळं शूट दाखवायचं, कारण उद्या संध्याकाळी काम करण्यासाठी मला अजून लाईट घ्यायचे. त्या इथे लाईट असं वर्कर लाईट्स का काहीतरी म्हणतात त्याला, त्या लाईट्स घ्यायच्यात अजून मला. त्या लाईट्स घ्यायच्यात, दोन दोन घेईन मी, नाहीतर एकच घेईन. त्या जे करणार आहेत ते त्यांना काका म्हणतो ते करतील, किंवा दोन घेईन मी, स्वस्तात बसल्यावर दोन घेईन. आणि एक खोरं पण घ्यायचं आहे मला. खोरं म्हणजे माती लावायला, पाटाची माती लावायला. सो बघूयात आता उद्या काय होते. आज तर काय काय झालं नाही आणि मला तर वाटतं ब्लॉग आत्ता एंड करावा, कारण खूप थकलो आहे. अजून जेवण पण नाही केलेलं, चपात्या करायच्यात मला आणि भूक लागली म्हणून मी आता एक हे चिप्सचे 2 पुडे आणले होते कुरकुरेचे, तेच खातोय. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करूयात आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर तर नक्कीच करा आपल्या ब्लॉगला, कारण कष्ट घेतोय आणि ते तुमच्यासाठी घेतोय. तर ते कष्ट तुम्ही अजून तुमच्या मित्रांना पण दाखवा की कसे कष्ट चाललेत आपले. आणि बने रहिए अपने चैनल पे, तब तक के लिए बाय.